नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनल नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे विविध बाजार समित्यांचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसाचे बाजार, कांद्याचे बाजारभाव कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कांदा किती भाव मिळते संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती आहे कोल्हापूर, आवक आलेली 2796 क्विंटलची, किमान दर भेटले 500 रुपये, कमाल दर भेटले 2200 रुपये आणि सर्वात दर भेटले 1200 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला, आवक आलेली 205 क्विंटलची, किमान दर भेटले 600 रुपये, कमाल दर भेटले 1900 रुपये आणि सर्वात दर भेटले 1400 रुपये. त्यानंतरची बाजार समिती चंद्रपूर गजवड, आवक आलेली 430 क्विंटलची, किमान दर भेटले 1600 रुपये, कमाल दर भेटले 2000 रुपये आणि सर्वात दर भेटले 1800 रुपये. त्यानंतरची बाजार समिती शिरूर कांदा मार्केट, आवक आलेली 832 क्विंटलची, किमान दर भेटले 300 रुपये, कमाल दर भेटले 2100 रुपये आणि सर्वात दर भेटले 1300 रुपये. त्यानंतरची बाजार समिती सातारा, आवक आलेली 85 क्विंटलची, किमान दर भेटले 1000 रुपये, कमाल दर भेटले 2000 रुपये आणि सर्वात दर भेटले 1500 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सोलापूर, जात आहे लाल, आवक आलेली 8791 क्विंटलची, किमान दर भेटले 100 रुपये, कमाल दर भेटले 2300 रुपये आणि सर्वात दर भेटले 1100 रुपये. त्यानंतरची बाजार समिती हिंगणा, जात आहे लाल, आवक आलेली 19 क्विंटलची, किमान दर भेटले 1000 रुपये, कमाल दर भेटले 2000 रुपये आणि सर्वात दर भेटले 1537 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे अमरावती फळ आणि भाजीपाला मार्केट, जात आहे लोकल, आवक आलेली 250 क्विंटलची, किमान दर भेटले 1000 रुपये, कमाल दर भेटले 2300 रुपये आणि सर्वात दर भेटले 1650 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सांगली फळे भाजीपाला, जात आहे लोकल, आवक आलेली 1648 क्विंटलची, किमान दर भेटले 500 रुपये, कमाल दर भेटले 2100 रुपये आणि सर्वात दर भेटले 1300 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पुणे मांजरी, जात आहे लोकल, आवक आलेली 31 क्विंटलची, किमान दर भेटले 1200 रुपये, कमाल दर भेटले 2000 रुपये आणि सर्वात दर भेटले 1600 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे कामठी, जात आहे लोकल, आवक आलेली 6 क्विंटलची, किमान दर भेटले 1000 रुपये, कमाल दर भेटले 2000 रुपये आणि सर्वात दर भेटले 1500 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे लासलगाव, जात आहे उन्हाळी, आवक आलेली 16,958 क्विंटलची, किमान दर भेटले 600 रुपये, कमाल दर भेटले 2152 रुपये आणि सर्वात दर भेटले 1500 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे संगमनेर, जात आहे उन्हाळी, आवक आलेली 4000 क्विंटलची, किमान दर भेटले 200 रुपये, कमाल दर भेटले 200 रुपये आणि सर्वात दर भेटले 1100 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत, जात आहे उन्हाळी, आवक आलेली 18,000 क्विंटलची, किमान दर भेटले 450 रुपये, कमाल दर भेटले 2036 रुपये आणि सर्वात दर भेटले 1500 रुपये. त्यानंतर पुढची बाजार समिती आहे पिंपळगाव सायखेड, जात आहे उन्हाळी, आवक आलेली 3792 क्विंटलची, किमान दर भेटले 800 रुपये, कमाल दर भेटले 2100 रुपये आणि सर्वात दर भेटले 1300 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पारनेर, जात आहे उन्हाळी, आवक आलेली 4803 क्विंटलची, किमान दर भेटले 200 रुपये, कमाल दर भेटले 200 रुपये आणि सर्वात दर भेटले 1550 रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कांद्याचे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.